नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, भागीदारीचे विसर्जन यामध्ये सर्व थेरी संपल्यानंतर आज आपण साधे विसर्जन, भागीदारीचे साधे विसर्जन यामध्ये पहिलं उदाहरण पाहत आहोत रिद्धी आणि सिद्धी यांचं. रिद्धी आणि सिद्धी 2:1 या प्रमाणात नफा तोटा वाटून घेणाऱ्या भागीदार आहेत. म्हणजे 2:1 हे त्यांचं नफा तोटा वाटपाचं प्रमाण आहे. रोखीकरण खात्यावर झालेला जो काही नफा किंवा तोटा आहे तो त्यांना या प्रमाणामध्ये या ठिकाणी वाटून दिला जातो. 31 मार्च 2019 रोजीचा ताळेबंद खालीलप्रमाणे आहे. या ठिकाणी प्रश्नाचं जे काही स्वरूप आहे त्यामध्ये ताळेबंद आणि अतिरिक्त माहिती या ठिकाणी दिलेली असते. ताळेबंदाची देयता बाजूला, देयता बाजूमध्ये ज्या त्रयस्थ देयता आहेत त्या त्रयस्थ देयता आपल्याला रोखीकरण खात्याच्या जमा बाजूला स्थानांतरित करावं लागतात आणि संपत्ती बाजूच्या ज्या काही संपत्ती आहेत याच्यामध्ये बँक शिल्लक सोडून इतर ज्या सर्व संपत्ती आहेत आणि संशयित कर्जनिधी सोडून सर्व संपत्ती रोखीकरण खात्याच्या नावे बाजूला आपल्याला स्थानांतरित कराव्या लागतात. त्यानंतर आहे 31 मार्च 2019 रोजी भागीदारी संस्था विसर्जित झाली. ह्या भागीदारांनी संस्था विसर्जित करण्याच्या ठिकाणी ठरवलेलं आहे. पहिली समायोजना आहे संपत्तीपासून रक्कम वसूल झाली. आता विसर्जनामध्ये काय केलं जातं, संपत्तीची या ठिकाणी विक्री केली जाते आणि विक्रीपासून मिळणारी जी काय रक्कम आहे त्या रकमेमधून देयतांचं, त्रयस्थ देयतांचं अगोदर शोधन त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जातो. त्यानंतर जर काही रक्कम या ठिकाणी शिल्लक राहिली तर त्यामध्ये भागीदारांचं कर्ज, त्याचप्रमाणे भागीदारांच्या भांडवलाची परतफेड करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला जातो. नंबर 2 आहे रिद्धीने गुंतवणूक रुपये 10,000ला आणि उपस्कर पुस्तमूल्यावर ठेवून घेतले. तर अशा प्रकारच्या ज्या समायोजना आहेत त्या समायोजना अगोदरच्या चॅप्टरमध्ये किंवा प्रवेशामध्ये आपण पाहिलेल्या आहेत. भागीदारांनी या ठिकाणी संपत्ती ठेवून घेतलेली आहे. नंबर 3 आहे सिद्धीने आपल्या कर्जाच्या तडजोडी अंती रुपये 3,000 घेण्याचे मान्य केले. म्हणजे या ठिकाणी सिद्धीच्या कर्जाची परतफेड या ठिकाणी केलेली आहे. विसर्जन खर्च रुपये 4,000 होता. आणि नंबर 5 अप्राप्त व्याज प्राप्त झाले नाही. तर अशा प्रकारच्या समायोजना या ठिकाणी दिलेल्या आहेत. शेवटी या ठिकाणी त्यांनी तयार करा रोखीकरण खाते, भागीदारांचे भांडवल खाते, सिद्धीचे कर्ज खाते आणि बँक खाते इत्यादी खाते आपल्याला त्या ठिकाणी तयार करायला सांगितलेले आहेत. त्यासाठी खात्याची आखणी आपण या ठिकाणी करून घेणार आहोत.
तर पहिलं खातं आपण तयार करून घेतलेलं आहे रोखीकरण खाते. हे रोखीकरण खाते म्हणजे नामधारी खाते आहे. रोखीकरण खात्याच्या नावे बाजूला खर्च आणि जमा बाजूला उत्पन्नाची नोंद केली जाते. त्यानंतर भागीदारांचे भांडवल खाते, त्यानंतर बँक खाते आणि रिद्धीचे कर्ज खाते आपण या ठिकाणी तयार करून घेतलेले आहे. तर प्रश्न सोडवत असताना सर्वप्रथम आपण ताळेबंदाची संपत्ती बाजू या ठिकाणी पाहणार आहोत. आता या ठिकाणी विसर्जनामध्ये कधी तुम्हाला नोंदी विचारल्या जातात तर कधी खाते तयार करा म्हणून सांगितलेलं असतं. ज्याप्रमाणे जसा नोंदीचा क्रम असतो तसंच उदाहरण आपण या ठिकाणी सोडवणार आहोत. तर सर्वप्रथम ताळेबंदामधील जी संपत्ती बाजू आहे ती सर्व संपत्ती आपल्याला रोखीकरण खात्याच्या नावे बाजूला स्थानांतरित करावी लागते. म्हणून रोखीकरण खात्याच्या नावे बाजूला लिहा या ठिकाणी विविध संपत्ती खाते. आता पहिली संपत्ती आहे इमारत. आता या ठिकाणी संपत्ती स्थानांतरित करत असताना ताळेबंदामध्ये जी काही पुस्तमूल्य त्या ठिकाणी दिलेले आहे त्याच पुस्तमूल्याने ही संपत्ती आपल्याला या ठिकाणी स्थानांतरित करावी लागते. इमारत आहे रुपये 60,000. त्यानंतर उपस्कर रुपये 24,000. तर सर्व संपत्ती संयंत्र या ठिकाणी रुपये 20,000. आता ऋणको लिहित असताना टोटल जेवढे ऋणको आहेत, संशयित कर्जनिधी या ठिकाणी आपल्याला विचारात घ्यायची नाही, म्हणून संशयित कर्जनिधी आपण नंतर बघू. सुरुवातीला ऋणको, टोटल ऋणको लिहा 17,600 रुपये. त्यानंतर आहे स्कंद रुपये 40,000, गुंतवणूक रुपये 8,000 आणि शेवटी आहे अप्राप्त व्याज रुपये 2,000. बँक शिल्लक आपल्याला या ठिकाणी घ्यावायची नाही, कारण बँकेसाठी वेगळं खातं आपण या ठिकाणी उघडलेलं आहे. ज्या ज्या संपत्ती या ठिकाणी विक्री होत असतात त्याच संपत्ती आपल्याला रोखीकरण खात्याच्या नावे बाजूला या ठिकाणी स्थानांतरित कराव्या लागतात. तर सर्व संपत्ती आपण या ठिकाणी लिहिलेली आहेत. आता ह्या सर्व संपत्तीची टोटल आपल्याला या ठिकाणी आउटर कॉलममध्ये नोंदवावी लागते. तर संपत्तीची टोटल येते 1,71,600 रुपये. आता त्यानंतर रोखीकरण खात्याच्या जमा बाजूला ज्या त्रयस्थ देयता आहेत त्या त्रयस्थ देयता आपल्याला स्थानांतरित करायच्या आहेत आणि देयता बाजूला एकच त्रयस्थ देयता दिलेली आहे ती म्हणजे धनको.
धनको रुपये 30,000, आउटर कॉलममध्ये रुपये 30,000. आता त्यानंतर ऋणकोमधील टोटल ऋणको आपण संपत्ती बाजूला त्या ठिकाणी रोखीकरण खात्याच्या नावे बाजूला संपत्ती म्हणून स्थानांतरित केलेले आहेत, पण संशयित कर्जनिधी जी आहे ती संशयित कर्जनिधी या ठिकाणी देयता असते आणि संशयित कर्जनिधी देखील आपल्याला रोखीकरण खात्याच्या जमा बाजूला या ठिकाणी स्थानांतरित करावी लागते. संशयित कर्जनिधी रोखीकरण खात्याच्या जमा बाजूला संशयित कर्जनिधी खाते रुपये 1,600. तर नोंदी जर आपल्याला करायला सांगितल्या तर पहिली नोंद आपल्याला संपत्तीची या ठिकाणी करावी लागते. संपत्ती स्थानांतरित केल्याची नोंद होते. रोखीकरण खाते नावे विविध संपत्ती खात्याला, प्रत्येक संपत्तीचं नाव आपल्याला त्या ठिकाणी नोंदवावं लागतं. दुसरी नोंद होते देयता स्थानांतरित केल्याची नोंद या ठिकाणी होते, विविध देयता खाते नावे रोखीकरण खात्याला. त्यानंतर आपल्याला तिसरी नोंद या ठिकाणी करावी लागते राखीव निधी संबंधीची. या उदाहरणामध्ये ताळेबंदाच्या देयता बाजूला राखीव निधी दिलेले आहे रुपये 16,000. आता ही राखीव निधी आपल्याला वाटून देऊन भागीदारांच्या भांडवल खात्याला म्हणजेच त्यांच्या जमा बाजूला या ठिकाणी स्थानांतरित करावी लागते. राखीव निधी आहे रुपये 16,000 आणि त्यांचा नफा तोटा वाटपाचं प्रमाण आहे 2:1. 2 आणि 1 टोटल होते 3, म्हणून 16,000 भागिले 3. सर्वप्रथम रिद्धी. आता 16,000 भागिले 3 जर या ठिकाणी केला तर उत्तर येईल या ठिकाणी पॉईंटमध्ये 5,333.3 गुणिले रिद्धीचे 2 भाग आहेत गुणिले 2 करा, रक्कम येते 10,666.6. आता तर 6 आहे म्हणून इकडं आपल्याला एक अंक वाढवायचा आहे, म्हणजे रक्कम किती येते 10,667 रुपये रिद्धीला. दुसरी आहे सिद्धी. सिद्धीला या ठिकाणी राखीव निधी येईल. या ठिकाणी रक्कम आलेली आहे 5,333.3. सिद्धीचा एक भाग आहे म्हणून गुणिले 1, म्हणजे टोटल रक्कम येते 5,333. तर अशा रीतीने राखीव निधी आपण वाटून दिलेली आहे. तर राखीव निधीला भांडवल खात्याच्या जमा बाजूला राखीव निधी खाते रिद्धीच्या कॉलममध्ये 10,667 आणि सिद्धीच्या कॉलममध्ये 5,333 रुपये. आता त्यानंतर राखीव निधी वाटून दिल्यानंतर ताळेबंदाच्या देयता बाजूलाच या ठिकाणी भांडवल खात्याची शिल्लक दिलेली आहे. ही भांडवल खात्याची शिल्लक भांडवल खात्याच्या जमा बाजूला आपल्याला वर्ग करावी लागते. शिल्लक पुढे आणली रिद्धीच्या कॉलममध्ये रिद्धीची शिल्लक आहे 80,000 आणि सिद्धीची शिल्लक आहे रुपये 60,000.
आता त्यानंतर देयता बाजूला पुढील राहिलेला घटक आहे बघा सिद्धीचे कर्ज खाते. आता स्वतंत्र कर्ज खाते आपण या ठिकाणी तयार केलेलं आहे. अशा प्रकारे हे जे सिद्धीचं कर्ज आहे ती काही त्रयस्थ देयता नाही आणि त्यासाठी मग हे त्या कर्ज खात्यासाठी एक स्वतंत्र कर्ज खातं आपण तयार केलेलं आहे आणि हे कर्जाची शिल्लक आपल्याला कर्ज खात्याच्या जमा बाजूला या ठिकाणी नोंदवावी लागते. म्हणून कर्ज खात्याच्या जमा बाजूला शिल्लक पुढे आणली रुपये 4,000. तर ताळेबंदाच्या देयता बाजूचे सर्व घटक या ठिकाणी संपलेले आहेत. आता संपत्ती बाजूला एक घटक राहिलेला आहे बघा आपले बँक शिल्लक. तर बँक शिल्लक या ठिकाणी आपण बँक खातं उघडलेलं आहे, त्या बँक खात्याच्या नावे बाजूला ही शिल्लक आपल्याला दर्शवावी लागते. म्हणून नावे बाजूला शिल्लक पुढे आणली रुपये 20,000. तर अशा प्रकारे ताळेबंदामधील सर्व घटक आपले संपलेले आहेत. संपत्ती रोखीकरण खात्याच्या नावे बाजूला, त्रयस्थ देयता रोखीकरण खात्याच्या जमा बाजूला आपण वर्ग केला, राखीव निधी आपण भागीदारांना या ठिकाणी वाटून दिलेली आहे आणि इतर खात्यांची शिल्लक त्यांच्या खात्याला त्या ठिकाणी वर्ग केलेली आहे. आता त्यानंतर दिले 31 मार्च 2019 रोजी भागीदारी संस्था विसर्जित झाली आणि नंबर 1 आहे संपत्तीपासून रक्कम खालीलप्रमाणे वसूल झाली. आता संस्था विसर्जित केल्यानंतर त्या ठिकाणी संस्थेची जी काही संपत्ती आहे त्या संपत्तीचं खालीलप्रमाणे त्या ठिकाणी विक्री केलेली आहे. आता संपत्तीची जर विक्री केली तर त्या ठिकाणी संपत्तीची विक्री केल्यानंतर ते संस्थेचं या ठिकाणी उत्पन्न असतं आणि उत्पन्नाची नोंद रोखीकरण खात्याच्या जमा बाजूला केली जाते. रोखीकरण खातं म्हणजे नामधारी खातं आहे. नावे बाजूला खर्च नोंदवायचा आहे आपल्याला इथून पुढं आणि जमा बाजूला उत्पन्नाची नोंद या ठिकाणी करावयाची आहे. आता संपत्तीची विक्री केली म्हणजे रक्कम या ठिकाणी बँकेत आलेली आहे, म्हणजे विक्रीची नोंद होते रोख ऑब्लिक बँक खाते नावे किंवा बँक खाते नावे रोखीकरण खात्याला. म्हणून विक्रीचा पहिला परिणाम बँक खात्याच्या नावे बाजूला आणि दुसरा परिणाम रोखीकरण खात्याच्या जमा बाजूला आपल्याला करावा लागतो. म्हणून बँक खात्याच्या नावे बाजूला पहिला परिणाम लिहिला आपण रोखीकरण खाते ब्रॅकेटमध्ये संपत्ती विक्री. आता या संपत्ती विक्रीपासून किती रक्कम आपल्याला प्राप्त झाली याचं उत्तर आपल्याला या ठिकाणी ह्या रोखीकरण खात्यावर मिळत असतं. म्हणून रोखीकरण खात्याच्या जमा बाजूला दुसरा परिणाम आपल्याला करायचा आहे बँक खाते. आता या ठिकाणी कोणती संपत्ती किती रकमेला विकली हे सविस्तर तुम्हाला या ठिकाणी नोंदवावं लागतं. पहिली संपत्ती आहे संयंत्र रुपये 22,000. रक्कम अगोदर इन्नर कॉलममध्ये तुम्हाला या ठिकाणी नोंदवावी लागते. त्याच्यानंतर इमारत रुपये 28,000, प्रत्येक संपत्ती तुम्हाला या ठिकाणी किती रकमेला विकलेली आहे ते या ठिकाणी नोंदवावं लागेल. स्कंद रुपये 38,000 आणि ऋणको रुपये 15,000. तर अशा प्रकारे ह्या सर्वांची जर टोटल आपण या ठिकाणी केली तर रक्कम येते 1,03,000. संपत्ती विक्रीपासून प्राप्त रक्कम किती आहे? 1,03,000. तीच रक्कम या ठिकाणी बँकेमध्ये आपण बँक खात्याच्या नावे बाजूला रोखीकरण खाते संपत्ती विक्री लिहिलेलं आहे, त्याही ठिकाणी रक्कम लिहून घ्या 1,03,000. त्याच्यानंतर नंबर 2 दुसरी समायोजन आहे, रिद्धीने गुंतवणूक रुपये 10,000 आणि उपस्कर पुस्तमूल्यावर ठेवून घेतले. आता एखाद्या भागीदाराने जर संपत्ती ठेवून घेतली तर त्याचा परिणाम भागीदाराच्या भांडवल खात्याच्या नावे बाजूला, म्हणजे पहिला परिणाम भांडवल खात्याच्या नावे बाजूला आणि दुसरा परिणाम संपत्तीची भागीदाराने संपत्ती ठेवून घेतली म्हणजे त्याची एक प्रकारे विक्री केलेली आहे, मग दुसरा परिणाम रोखीकरण खात्याच्या जमा बाजूला आपल्याला करावा लागतो. म्हणून भांडवल खात्याच्या नावे बाजूला रिद्धीच्या कॉलममध्ये आपल्याला रक्कम नोंदवावी लागते, नावे बाजूला लिहा रोखीकरण खाते. आता रिद्धीने या ठिकाणी गुंतवणूक 10,000 रुपयाला आणि उपस्कर पुस्तमूल्यावर, म्हणजे उपस्कर किती आहे, पुस्तमूल्य किती आहे त्याचं 24,000 रुपये आहे. म्हणजेच रिद्धीच्या कॉलममध्ये भांडवल खात्याला रक्कम किती येईल बघा, 10,000 अधिक 24,000 रक्कम येते रुपये 34,000. तर आपल्याला या ठिकाणी रिद्धीच्या कॉलममध्ये लिहावं लागेल रुपये 34,000. आता याचा दुसरा परिणाम कुठे करायचा आहे, संपत्तीची विक्री झालेली आहे, दुसरा परिणाम रोखीकरण खात्याच्या जमा बाजूला, म्हणून रोखीकरण खात्याच्या जमा बाजूला नोंद करायची आपल्याला रिद्धीचे भांडवल खाते गुंतवणूक रुपये 10,000 आणि फर्निचर पुस्तमूल्यावर म्हणजेच रुपये 24,000. या दोन्हीची रक्कम येते आउटर कॉलममध्ये रुपये 34,000. त्यानंतर पुढची समायोजन आहे, सिद्धीने आपल्या कर्जाच्या तडजोडी अंती रुपये 3,000 घेण्याचे मान्य केले. आता सिद्धीचं जे कर्ज आहे ते कर्ज म्हणजे या ठिकाणी त्रयस्थ देयता नाही, तर हे जे सिद्धीचं कर्ज आहे त्या कर्जाची परतफेड या ठिकाणी करण्याचं मान्य केलेलं आहे संस्थेनं. त्या अगोदर आपण ज्या त्रयस्थ देयता आहेत त्या त्रयस्थ देयतांचं शोधन या ठिकाणी करून घेणार आहोत. म्हणून चौथी समायोजना आहे विसर्जन खर्च रुपये 4000 होता. आता विसर्जन खर्चाचं शोधन अगोदर आपल्याला करायचं आहे. विसर्जन खर्च या ठिकाणी संस्थेनं केलेला आहे म्हणून विसर्जन खर्चाची नोंद या ठिकाणी होत असते रोखीकरण खाते. या ठिकाणी शोधन म्हटल्यानंतर नोंद कुठं होणार आहे? रोखीकरण खात्याच्या नावे बाजूला. म्हणून रोखीकरण खाते नावे बँक खात्याला, म्हणजे पहिला परिणाम आपल्याला रोखीकरण खात्याच्या नावे बाजूला या ठिकाणी करावा लागतो बँक खाते. पहिला खर्च आहे विसर्जन खर्च रुपये 4000. इन्नर कॉलममध्ये तोपर्यंत आपण लिहिणार आहोत. याचा दुसरा परिणाम कुठं करायचा तुम्हाला? बँक खात्याच्या जमा बाजूला. म्हणून बँक खात्याच्या जमा बाजूला विरुद्ध परिणाम रोखीकरण खाते रुपये 4000. आता विसर्जन खर्चाचं शोधन झाल्यानंतर त्रयस्थ देयतांचं आपण शोधन करत असतो आणि इथं त्रयस्थ देयतेच्या शोधनासंबंधीचा कुठलाही उल्लेख केलेला नाही. जरी उल्लेख केलेला नसला तरी आपल्याला ह्या त्रयस्थ देयता या ठिकाणी शोधित कराव्या लागतात. या उदाहरणामध्ये त्रयस्थ देयता एकच आहे, ती म्हणजे धनको, आणि धनकोचंही शोधन आपल्याला या ठिकाणी करावंच लागतं. मग धनकोच्या शोधनाची नोंद आपल्याला करावी लागते या ठिकाणी रोखीकरण खाते नावे बँक खात्याला, म्हणजे परत पहिला परिणाम रोखीकरण खात्याच्या नावे बाजूला या ठिकाणी होईल बँक खाते आपण या ठिकाणी लिहिलेलं आहे, परत बँक खाते लिहिण्याची गरज नाही. फक्त विसर्जन खर्चाच्या खाली या ठिकाणी लिहा धनको. धनकोचं शोधन या ठिकाणी आपण रुपये 30,000, टोटल घ्या आउटर कॉलममध्ये रुपये 34,000. मग ह्या धनकोच्या शोधनाचा दुसरा परिणाम बँक खात्याच्या जमा बाजूला रोखीकरण खाते रुपये कशाचं शोधन केलेलं आहे? धनकोचं शोधन केलेलं आहे रुपये 30,000. त्यानंतर आपली तिसरी समायोजना आपण घेऊ शकतो. सिद्धीने आपल्या कर्जाच्या तडजोडी अंती रुपये 3,000 घेण्याचे मान्य केले. सिद्धीचे कर्ज या ठिकाणी 4,000 दिलेलं आहे, परंतु सिद्धीने त्या ठिकाणी 3,000 घेण्याचं मान्य केलेलं आहे. मग सिद्धीच्या या कर्जाच्या परतफेडीची नोंद आपल्याला या ठिकाणी करावी लागते. कर्जाची परतफेड या ठिकाणी बँकेतून केली म्हणून सिद्धीच्या कर्ज खात्याच्या नावे बाजूला बँक खाते 3,000 रुपये पहिला परिणाम. आणि दुसरा परिणाम या ठिकाणी आपल्याला बँक खात्याच्या जमा बाजूला करावा लागतो. बँक खात्याच्या नावे बाजूला रोखीकरण खाते, सिद्धीच्या कर्जाची परतफेड केलेली आहे रुपये 3,000. पहिला परिणाम कर्ज खात्याच्या नावे बाजूला होईल बँक खाते आणि दुसरा परिणाम बँक खात्याच्या जमा बाजूला होईल रोखीकरण खाते रुपये 3,000. त्यानंतर सिद्धीचे जे कर्ज आहे ते सिद्धीचे कर्ज 4,000 रुपये आहे आणि परतफेड 3,000 रुपयाने केलेली आहे, म्हणजे या ठिकाणी 1,000 रुपये संस्थेला कसर प्राप्त झाली आणि प्राप्त झालेली कसर हे संस्थेचं उत्पन्न मानलं जातं आणि उत्पन्नाची नोंद आपल्याला रोखीकरण खात्याच्या जमा बाजूला करावी लागते. सिद्धीच्या कर्ज खात्याच्या नावे बाजूला आणि रोखीकरण खात्याच्या जमा बाजूला. म्हणून सिद्धीच्या कर्ज खात्याच्या नावे बाजूला पहिला परिणाम आपल्याला या ठिकाणी नोंदवावा लागतो रोखीकरण खाते. रोखीकरण खाते कसर किती प्राप्त झालेली आहे रुपये 1,000. तर अशा प्रकारे या नोंदीने हे जे कर्ज खातं आहे ते कर्ज खातं आपोआप या ठिकाणी संतुलित होणार आहे रुपये 4,000. तर पहिला परिणाम कर्ज खात्याच्या नावे बाजूला रोखीकरण खाते आणि दुसरा परिणाम रोखीकरण खात्याच्या जमा बाजूला सिद्धीचे कर्ज खाते रुपये 1,000. तर अशा प्रकारे आपला त्याच्यानंतर नंबर 5 आहे अप्राप्त व्याज प्राप्त झाले नाही. जे अप्राप्त व्याज होतं संस्थेचं ते या ठिकाणी मिळालेलं नाही किंवा प्राप्त झालेलं नाही. प्राप्त झालेलं नाही तर त्याचा कुठलाही परिणाम या ठिकाणी होणार नाही. तर अशा प्रकारे सर्व समायोजन आपल्या ठिकाणी संपलेले आहेत. सर्वप्रथम आपल्याला हे रोखीकरण खातं या ठिकाणी बंद करावं लागतं आणि त्यावर नफा येतो का तोटा ते या ठिकाणी आपल्याला शोधून काढावं लागेल. रोखीकरण खात्याच्या नावे बाजूची जर टोटल केली तर टोटल येते 2,05,600 आणि जमा बाजूची टोटल आहे 1,69,600. मोठ्या रकमेतून लहान रक्कम वजा करा, म्हणजेच नावे बाजूमधून जमा बाजू वजा करा, शिल्लक राहते रुपये 36,000. आता ही नावे बाकी आहे, रोखीकरण खात्याला नावे बाकी म्हणजेच हा रोखीकरण खात्यावरील तोटा दर्शवितो, म्हणून तोटा रोखीकरण खात्याच्या या ठिकाणी ज्या बाजूची टोटल कमी आहे त्या बाजूला नोंदवावा लागतो. जमा बाजूची टोटल कमी आहे, जमा बाजूला तोटा, हा तोटा भांडवल खात्याला वर्ग करावा लागतो, म्हणून भागीदारांचे भांडवल खाते रुपये 36,000. आता मोठी रक्कम दोन्ही साईडला आपल्याला लिहावी लागते 2,05,600.
2,05,600. आता हा जो तोटा आहे तो तोटा आपल्याला रिद्धी आणि सिद्धी यांना या ठिकाणी वाटप करावा लागतो. तोटा आहे रुपये 36,000 आणि त्यांचं नफा तोटा वाटपाचं प्रमाण आहे 2:1, 2 आणि 1 3, म्हणजे 36,000 भागिले 3, रक्कम येते रुपये 12,000. पहिली आहे रिद्धी 12,000 गुणिले सिद्धी, रिद्धीचे 2 भाग आहेत म्हणून गुणिले 2 24,000. आणि त्याच्यानंतर सिद्धी 12,000 एक भाग आहे म्हणून गुणिले 1, रक्कम येते 12,000. तोटा विभागून या ठिकाणी लिहिले आपण. रोखीकरण खात्याच्या जमा बाजूला रिद्धी रुपये 24,000 आणि सिद्धी रुपये 12,000. आता तोट्याचा परिणाम त्यांच्या भांडवल खात्याच्या नावे बाजूला या ठिकाणी करावा लागतो, म्हणून नावे बाजूला आपल्याला नोंदवावं लागेल रोखीकरण खाते, ब्रॅकेटमध्ये लिहा तोटा. रिद्धीच्या कॉलममध्ये रुपये 24,000 आणि सिद्धीच्या कॉलममध्ये रुपये 12,000. आता त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, भांडवल खाते बंद करून भांडवल खात्याची शिल्लक काढावयाची आहे. पहिली भागीदार आहे रिद्धी. रिद्धीच्या भांडवल खात्याच्या जमा बाजूची टोटल येते 90,667 आणि नावे बाजूची टोटल येते रुपये 58,000. वजाबाकी केल्यानंतर शिल्लक रक्कम राहते 32,667. तर हे 32,667 ज्या बाजूची टोटल कमी आहे त्या बाजूला आपल्याला नोंदवावे लागतात 32,667. मोठी रक्कम दोन्ही बाजूला 90,667 रुपये. त्यानंतर सिद्धी, सिद्धीच्या जमा बाजूची टोटल आहे 65,333 रुपये. आता ह्या 65,333मधून नावे बाजूचे 12,000 वजा केल्यानंतर शिल्लक रक्कम राहते ते 53,333. मोठी रक्कम दोन्ही बाजूला 65,333. तर रिद्धी आणि सिद्धी या दोघींच्या भांडवल खात्याला या ठिकाणी अशा प्रकारे ही जमा बाकी आलेली आहे. जमा बाकी याचा अर्थ या दोघींनाही एवढी रक्कम त्या ठिकाणी संस्थेनं देणे आहे आणि संस्था ही रक्कम त्यांच्या बँक खात्यातून या ठिकाणी देत असते, म्हणून या ठिकाणी आपल्याला नोंदवायचं आहे बँक खाते. आता पहिला परिणाम या ठिकाणी नावे बाजूला, तर दुसरा परिणाम जमा बाजूला या ठिकाणी होणार आहे. एक नावे तर दुसरा जमा, म्हणून ह्याचा दुसरा परिणाम बँक खात्याच्या जमा बाजूला या ठिकाणी आपल्याला करावा लागतो. रिद्धीचे भांडवल खाते 32,667 आणि सिद्धीचे भांडवल खाते 53,333. त्यानंतर आता बँक खात्याची टोटल आपल्याला करायची आहे. बँक खात्याच्या दोन्ही बाजूच्या रकमा किंवा टोटल या ठिकाणी बरोबर येते का ते आपल्याला पाहावं लागतं. तर बँक खात्याच्या दोन्ही बाजूची टोटल या ठिकाणी सारखी येते, 1,23,000 नावे बाजू आणि जमा बाजू 1,23,000 रुपये.